नमस्कार मी संजीव साठे पाटील आवाज कुणाचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो सध्या आपण आहोत उत्तर प्रदेशची राजधानी लखनऊ या शहरामध्ये लखनौच्या या रेल्वे स्टेशनवरती लखनौच्या या परिसरामध्ये सध्या आपण उभे आहोत माझ्या पाठीमागे आणि स्वभावावर आपण बघू शकतो की लखनऊ शहराचा या रेल्वे स्टेशनच्या समोरील परिसर आपण या ठिकाणाहून बघू शकतो आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर आवडला तर नक्कीच लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद पर आने की संभावना है आपको हुई असुविधा खेद है station for the time attention of passengers train number one five zero three zero coming from Pune bound two Gorakhpur Gorakhpur three steps via Gonda Jamsha bus is running late for thirty minutes is acceptable to arrive at two hours minutes. Inconvenience goes to deeply

Terima <laughs> <laughs>